ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो, साडेपाच हजार जरी कंपन्या असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष निघण्यासाठी त्या कंपन्यांचा अभ्यास करावा लागतो. तो अभ्यास करण्याची गरज ओळखून मी मी अनुक्रमे आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार सुमारे चौदा नंबरची कंपनी असलेल्या Kotak Mahindra Bank या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष आपण काढणार आहोत. तरी मित्रांनो, Kotak Mahindra Bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ व निष्कर्ष संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Kotak Mahindra Bank. Kotak Mahindra Bank ही प्रायव्हेट बँक सेक्टरमधील बँक आहे. मित्रांनो, Kotak Mahindra Bank ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्या म्हणजे H D F C bank, I C C I bank, Axis bank, I D B I bank, Ind IndusInd bank, Yes bank, Federal bank, Bandhan bank, R B L bank R B L bank, J K bank. मित्रांनो, Kotak Mahindra Bank ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तसेच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा किंवा इतर कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, आत्ता मी ज्या बँकांची नावं घेतली त्यातील H D F C bank, I C C I bank, Axis bank ह्या कंपन्यांचे मी ऑलरेडी अभ्यासाचे व्हिडिओ बनवले आहेत. आपल्या आपल्या चॅनलवरील ऑल व्हिडिओज ह्या सेक्शनमध्ये जाऊन ह्या ह्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ जर अजून बघितले नसले तर ते बघा, ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची आजची चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस व आज Kotak Mahindra Bank ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत होती एकवीसशे बेचाळीस रुपये दहा पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो पाहणे. मित्रांनो, बावन्न वीक हाय म्हणजे काय, बावन्न वीक लो म्हणजे काय, तर सुमारे तेरा महिन्यातील त्या कंपनीच्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तिला बावन्न वीक हाय असे म्हणतात व कमीत कमी किती किंमत झालेली तिला बावन्न वीक लो असे म्हणतात. तर मित्रांनो, Kotak Mahindra Bank ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो जर बघितला तर तो अनुक्रमे आहे तेवीसशे एक रुपये व सोळाशे एकोणऐंशी रुपये. मित्रांनो, Kotak Mahindra Bank ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Kotak Mahindra Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स पंधराशे त्रेचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच पाच वर्ष मागं गेल्यास Kotak Mahindra Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स बाराशे तीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास Kotak Mahindra Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे पंच्याऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्वची सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, Kotak Mahindra Bank ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे, म्हणजे आज सध्या मार्केट कॅपिटल आहे चार लाख पंचवीस हजार नऊशे तेहतीस करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नेट प्रॉफिट किंवा नफा म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली एकवीस हजार नऊशे शेहेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँकेला दोन हजार चोवीस साली सतरा हजार नऊशे सत्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली चौदा हजार सातशे ऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. दोन हजार बावीस साली अकरा हजार नऊशे बत्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला होता. दोन हजार एकवीस साली नऊ हजार नऊशे तीन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर मित्रांनो, त्या कंपनीचे बाजारात जे शेअर्स आहेत ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे जे मालक आहेत तर ते कोणते कोणते घटक किती किती टक्के आहे हे पाहणे. तर मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांच्याकडे कोटक महिंद्रा बँकेचे सुमारे पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा घटक जर बघितला तर तो आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, त्यांच्याकडे कोटक महिंद्रा बँकेचे सुमारे बत्तीस पॉईंट चौतीस टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा घटक जर बघितला तर तो आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांच्याकडे कोटक महिंद्रा बँकेचे एकोणतीस पॉईंट एकसष्ट टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण आत्ता सहा मुद्दे पाहिले. तर सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कोटक महिंद्रा बँकेला दोन हजार एकवीस साली नऊ हजार नऊशे तीन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच निव्वळ नफा दोन हजार पंचवीस साली एकवीस हजार नऊशे शेहेचाळीस करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी पंधराशे त्रेचाळीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी बाराशे तीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी पाचशे पंच्याऐंशी रुपयाला मिळत होता, तोच कोटक महिंद्रा कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला एकवीसशे बेचाळीस रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय तर कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी पंधराशे त्रेचाळीस किंवा त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी कमीत कमी बाराशे तीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, तसेच दहा वर्षापूर्वी पाचशे पंच्याऐंशी रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती, समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर दहा वर्षापूर्वी पाचशे पंच्याऐंशी रुपये गुंतवले असते तर त्याचे आज एकवीसशे बेचाळीस रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात त्याच्यात सर्वात मोठा घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्यांच्याकडे बत्तीस पॉईंट चौतीस टक्के शेअर्स आहेत. पण परंतु मित्रांनो, त्या कंपनीचे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांच्याकडे कोटक महिंद्रा बँकेचे फक्त पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रवर्तकांचा हिस्सा हा पन्नास टक्के किंवा त्याच्यावर असतो. कोटक महिंद्रा बँकेत तो फक्त पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. तर मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिल्यानंतर निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो? निष्कर्ष क्रमांक तीन, मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम असली तरी प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी पन्नास टक्केच्या वर प्रमोटर होल्डिंग नसल्यामुळे गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्याचा निष्कर्ष जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी कोटक महिंद्रा बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत व त्यावर निष्कर्ष काढत आहोत ते निष्कर्ष ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपले शेअर बा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.